शेतकरी मित्रांनो, ह्या उन्हाळ्यामध्ये अगदी कमी दिवसामध्ये एकवीस ते तीस दिवसामध्ये शेतकऱ्याला निश्चित स्वरूपात मालामाल करणारं पीक, कारण ह्या उन्हाळ्यामध्ये मिनिमम भरपूर साऱ्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पाण्याची उपलब्धता कमी असते आणि विशेष म्हणजे आपण गहू, हरभरा आणि कांदा यांसारखी पिकं केलेली असतात, क्षेत्र देखील उपलब्ध नाही. आणि जर तुमच्याकडं दहा गुंठे वीस गुंठे एवढंच क्षेत्र उपलब्ध असू द्या आणि पाण्याची उपलब्धता कमी प्रमाणात जरी असली, निश्चित स्वरूपात हे पीक तुम्हाला मालामाल करणार आहे. मग हे पीक आहे तरी कोणतं, तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उन्हाळी मेथी लागवड याची संपूर्ण माहिती लागवड ते काढणीपर्यंत सांगण्याचा प्रयत्न करतोय. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Milind Bhor स्वागत करतो तुमचं Milind Bhor आपल्या परिवारामध्ये शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, लक्षात घ्या, या उन्हाळ्याच्या हंगामामध्ये मेथी पिकाची लागवड केली असता निश्चित स्वरूपात बाजारावर आपल्याला जास्त प्र-, प्रमाणे बघायला मिळतो, कारण पाण्याची टंचाई यामुळं भरपूर शेतकरी हे पीक कमी प्रमाणात करत असता. जर तुम्ही करत असाल निश्चित स्वरूपात मालामाल होऊ शकता. आता या व्हिडिओमध्ये आपण मेथी पिकाची लागवड करतेवेळी बी बियाण्याची निवड, व्हरायटीची निवड, मेथी पिकाला पाणी व्यवस्थापन खूप महत्त्वाचं, सिंचनाचा प्रकार कशा पद्धतीने निवडायचा आहे, या कमी पाण्यामध्ये एकवीस ते तीस दिवसामध्ये उत्पादन घ्यायचं तरी कसं, मेथी पिकाला खत व्यवस्थापन म्हणजे जैविक, सेंद्रिय, रासायनिक कसे असेल, मेथी पिकाची कमी पाण्यामुळे होणारी मर ही रोखायची तरी कशी, विशेष म्हणजे मेथीचा संपूर्ण उतार झाल्यानंतर नियोजन करायचं तरी कसं आणि मेथीचा बाजारभाव याची देखील संपूर्ण माहिती सांगण्याचा प्रयत्न करतोय. या माहितीसाठी जे कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम Milind Bhor आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर नवीन असतील, आजच ही व्हिडिओ पाहत असाल, सबस्क्राईब नक्की करा, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही आपली व्हिडिओ कुठून, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. तर शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, या उन्हाळ्याच्या हंगामामध्ये मेथी पिकाला निश्चित स्वरूपात बाजारभाव आपल्याला बघायला मिळतो, कारण पाण्याची टंचाई असते. मग तुमच्याकडे दहा गुंठे वीस गुंठे क्षेत्र असू द्या, आता जी तुम्हाला माहिती सांगतोय तातडीची माहिती असणार आहे, निश्चित स्वरूपात भरघोस उत्पादन मिळेल. तर सुरुवातीला येतात मेथी पिकाची व्हरायटी, बी बियाण्याची निवड. मेथीच्या व्हरायट्या बियाण्याची निवड करतेवेळी एकवीस ते तीस दिवसामध्ये निघणाऱ्या व्हरायट्या ह्या निवडायच्यात. खास करून लाल कोराची जी मेथी असेल ना, याचीच निवड करणं आपल्याला तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. मग हे घेतेवेळी आपण डॉलर मेथी असेल, कसुरी मेथी असेल, त्याचबरोबर डबल मँगो असेल, दीपक, बोल्ड, त्याचबरोबर कसोरी, स्वाती अशा पद्धतीच्या व्हरायट्या बियाण्याची मेथीची निवड करायची. पण लक्षात घ्या, या टायमाला काय होतं, पाणी कमी असतं आणि विशेष म्हणजे जमिनीमध्ये हानिकारक बुरशी देखील असते. तर याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, कॉपरयुक्त एखादं बुरशीनाशक पावडरमध्ये उपलब्ध होईल, लिक्विडमध्ये उपलब्ध होईल, हे घ्यायचं आहे आणि हे आपल्या मेथीच्या बियाण्याला चोळणी करायची आहे. त्याच्यानंतर मेथी आपल्याला टाकण्याची टाकायची आहे. पण मेथी टाकतेवेळी दोन प्रकारामध्ये, एकतर आपण मेथीची पेरणी करू शकतो किंवा हाताच्या साहाय्याने टाकू शकतो. तर एकरी बियाणं पेरणी करत असाल तर मिनिमम पंचवीस ते तीस किलो, तर हाताच्या साहाय्याने टाकत असाल तर मी म्हणतो पन्नास किलो जाऊ द्या, कारण हात दाट पातळ आपला शेतकऱ्याचा होऊ शकतो, काही हरकत नाही आहे. आता एक किलो मेथी बियाणं तुम्ही ज्यावेळेस टाकणार आहे, मिनिमम तुम्हाला शंभर ते एकशे वीस जुड्या या उत्पादन झालेलं बघायला मिळणार आहे. अशा पद्धतीने मेथीचं नियोजन करायचं आहे. आता मेथी पिकाची लागवड केल्यानंतर, पेरणी केल्यानंतर ताबडतोब पाणी द्यायचंय. आता पाण्याचा प्रकार, तुम्ही सिंचनाचा प्रकार निवडते वेळी पाट पाण्यावर, कारण थोडंसं उन्हाळ्यामध्ये पाणी नसतं, पाण्याची तुमच्याकडे जास्त उपलब्धता असेल तुम्ही पाट पाणी द्या. काही शेतकऱ्यांकडे कमी पाणी असतं, मग काय करायचं, दिवसाला पंधरा पंधरा वीस वीस मिनटं स्प्रिंकलर किंवा रेनपाईप चालू करा, अशा पद्धतीने पाणी द्या. पण आता येतं तर ते म्हणजे तणनाशक. आता मेथीची लागवड पेरणी केली आहे, तणनाशक फवारणी करते वेळी मेथी लागवड पेरणी केल्यानंतर बरोबर पाणी देतो तर बारा ते पंधरा तासाच्या आत आपल्याला तणनाशक फवारणी करायची आहे. म्हणजे कशी, सकाळी सात आठच्या दरम्यान किंवा रात्री आपण सहा सातच्या दरम्यान मेथीची पेरणी लागवड केलेली आहे, पाणी दिलेलं आहे. तर सकाळी पेरणी लागवड केली तर संध्याकाळी आपल्याला सात आठच्या दरम्यान काय करायचं आहे की टर्गा सुपर आणि गोलची ओल्या रानात फवारणी करायची आहे. लक्षात घ्या, एक पाय गाळात काढा, एक पाय वर काढा, पण ही फवारणी करा. टर्गा सुपरचं प्रमाण दहा मिली, गोलचं आठ मिली घ्या. अशा पद्धतीने बारा ते पंधरा तासाच्या आत जर तुम्ही तणनाशकाची फवारणी करत असाल तरच मेथीला लागू पडणार आहे, अन्यथा करू नका. आता मेथी पिकाला खत व्यवस्थापन, कुजलेलं शेणखत वगैरे असेल तर आधी टाकून द्यायचं. आता मेथी ज्यावेळेस शंभर टक्के उतार होईल त्यावेळेस ट्रायकोडर्मा, सुडोमोनास, बॅसिलिस, मायक्रोरायझा हे जैविक बुरशी आहेत तर बॅक्टेरिया आहेत तर ह्या पाण्यातून सोडून द्या, स्प्रिंकलरने सोडून द्या, काय हरकत नाही. रान ओलं असणं गरजेचं आहे, शंभर टक्के रिझल्ट येणार यांचा. तर तुम्हाला हे उपलब्ध होत नाही, रासायनिक सोडायचं असेल तर तुम्ही एम पंचेचाळीस, बावीस तीन, साप पावडर ही देखील पाण्यातून सोडून देऊ शकता आणि जबरदस्त तुमच्या मेथीचा उतार होणार आहे, मर रोगावर शंभर टक्के कंट्रोल मिळणार आहे. आता मेथी पिकाला खत व्यवस्थापन एखादं रासायनिक करायचं आहे, चोवीस चोवीस झिरो हेच खत आणायचं आहे, इतर कोणतंही खत आणायची गरज नाही आहे. दोन टप्प्यात टाका, तुम्ही दहा गुंठ केले, वीस गुंठ केले, दोन टप्प्यात टाकायचे, अर्धे अर्धी गुण, पानांवर उडून द्यायचं नाही.
खत टाका, पातळ हात टाका, इन्स्टंट पाणी सोडा, फुटवा जबरदस्त निघणार आहे. काळोखी ग्रीनरी शायनिंग ही दोन टप्प्यामध्ये खत वापरा, जबरदस्त मिळणार आहे. आता मेथीला मर रोग असेल, पिवळी पडणे, मेथी जोमदार वाढ होत नाही, याच्यासाठी एक फवारणी सांगतो. साफ पावडर घ्या, यामध्ये बायोटा एक्स टॉनिक घ्यायचे, यामध्ये अकरा छत्तीस चोवीस I C एलची ग्रेड घ्यायची आणि परफेक्ट सुपर कीटकनाशक घ्यायचे. सकाळी पाणी भरा, संध्याकाळी पाच सहाच्या दरम्यान फवारणी करा, जबरदस्त रिझल्ट, फुटवा, ग्रीनरी शायनिंग क्वालिटी येणार. मर रोग असेल, पिवळा पडला असेल, ग्रोथ होत नसेल, एक नंबर ग्रोथ झाली तुम्हाला या फवारणीमुळे निश्चित स्वरूपात दिसून येणार. तसेच काही शेतकरी म्हणतील आम्ही पाण्यातून काही खतं सोडू का? सध्या मार्केटमध्ये वॉटर सोल्युबल लिक्विड खत आहे, साठ चाळीस असेल, बावन्न चौतीस असेल, साठ वीस असेल, बेचाळीस सत्तेचाळीस असेल, ह्या ग्रेड आहेत ना, ह्या पाण्यातून सोडा, जबरदस्त तुम्हाला मेथीची डेव्हलपमेंट झालेली बघायला दिसून येणार आहे. आता या जबरदस्त महत्त्वाच्या फवारण्या ही काही खत व्यवस्थापन तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. अशा पद्धतीने हे नियोजन करा. मेथीच्या बाजारभावाचा तुम्हाला अंदाज सांगायचा झाला, सध्याच्या घडीला ह्या उन्हाळ्यामध्ये कमी प्रमाणात शेतकरी मेथी करता. जर तुम्ही दहा गुंठे अर्धा एकर क्षेत्रावर करत असाल, व्यापारी जागेवर येऊन घेऊन जातो आणि तुम्हाला जागेवर पैसे ह्या पिकाचे झालेले बघायला मिळतात. अजून देखील सांगतो, बाजार समितीमध्ये सध्याच्या टायमिंगला मेथीला प्रति जोडीला बाजारभाव हा चौदा रुपयापर्यंत आहे. लोकलमध्ये जे दररोज आठवडे बाजार भरतात तर या ठिकाणी पाहिलं तर मिनिमम पंधरा रुपये जोडी, एक वीस रुपयाला एक जोडी अशा पद्धतीने बाजारभाव चालू आहे. आणि आता जर तुम्ही हे करत असाल एकवीस ते तीस दिवसामध्ये शेतकरी आपला मालामाल होतो. ह्याच टायमिंगला हे उपटणीला येतं पीक आणि शेतकऱ्याच्या पदरात चार पैसे होईना पदरात आरामशीर पडतात. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, सध्याच्या घडीला या उन्हाळ्याच्या हंगामामध्ये तुम्हाला कमी दिवसातलं पीक निवडायचं, कमी पाण्यामधलं पीक निवडायचं, तर तुम्ही मेथी या पिकाची लागवड करणं गरजेचं आहे आणि भरघोस असं उत्पादन ह्या टायमिंगला मिळवणं गरजेचं आहे. ही जर आपली माहिती तुम्हाला आवडली, अजून देखील मिलिंद भोरे आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना, सबस्क्राईब नक्की करायचं आहे. समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. कमी पाण्यात सिंचनाचा योग्य प्रयोग करा, योग्य नियोजन करा आणि ह्या उन्हाळ्यामध्ये भरघोस असं उत्पादन मिळवायला विसरू नका. धन्यवाद. जय जवान, जय किसान. आणि जाता जाता तुम्ही आपली व्हिडिओ कुठून, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही.